इकडे बांगड्याचे मोठे मोठे ट्रे आहेत. भाई रावस कैसे आहे?
रावस 800 का एक है बड़ा वाला, एकदम ताजा रावस है.
800 ला एक. आई लय खतरनाक गर्दी आहे ना.
हो, आतमध्ये जायला रस्ता नाही.
कैसे?
500 का 3 है.
500 का 3. त्याची पण साईज मोठी आहे बरीच बघा. आपण 3 किलोचा असेल ना. kolambi fry ना मस्त रेडी झालेली आहे. बघताय केवढी भारी दिसतंय. कोळंबी सुका ना मस्त रेडी झालेला आहे. हा बघताय केवढा भारी दिसतोय. हे बघा, ही सर्व ग्रेव्ही रेडी झाले. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आपला मुंबईमधला पहिला दिवस आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असाल, आपला Konkan to Mumbai travel vlog होता आणि छान मस्त असा आपला प्रवास झालेला आहे. आणि आता मुंबईला आलोय ना, तर मुंबईचे वेगवेगळे छान छान व्हिडिओज आपण बनवणार आहोत. तर आज ना मच्छीचा वार आहे, तर आई बोलली की मस्त घरी आपण ना काहीतरी मच्छीचा बेत करूया आणि त्यासाठी आम्ही आता चाललेलो आहोत मच्छी मार्केटमध्ये. मी आणि आई चाललोय, तर तिकडून काहीतरी फ्रेश अशी मस्त मच्छी आणू आणि घरी मस्तपैकी आज मच्छीचा आपण बेत करू. तर मंडळी, आता ना मेन मार्केटमध्ये आपण पोहोचलो. इथून जायला एंट्री आहे. आई लय खतरनाक गर्दी आहे ना.
हो, आतमध्ये जायला रस्ता नाही.
हा, चालायला रस्ता नाही, एवढी गर्दी आहे. पापलेट कसं आहे भाई? 3000 सब आहे. अच्छा, 6 3000 का? मोठे आहे ते. ते पण एकदम फ्रेश वाटतात. ते पण मोठी साईज आहे, बरीच मोठी साईज आहे. 200 ला या.
200. देवा हे बघ,
हे बघा, वाटे लावले तिकडे बोंबीलचे सर्व. बोंबील फ्रेश दिसत आहेत. भाई रावस कसं आहे?
रावस 800 का एक है बड़ा वाला, एकदम ताजा रावस है.
800 ला एक. ताजा दिसतोय,
रावस के लिए गारंटी है, फुल गारंटी है मच्छी की.
चांगले दिसतोय, बरेच आहेत. पापलेट हलवा सगळे आहेत.
पापलेट कसे?
एक करली कैसे आहे? हे बघा करली, बरेच करली आहेत. भाई कैसे आहे करली?
300 का एक है.
300 ला एक आहे. बापरे, भयंकर लेवलच्या करलीचा मोठा सर्व होलसेल मध्ये लावलेला आहे. कोळंबीची साईज बघा, कोळंबी पण मोठ्या मोठी साईजची आहे. हे बघा,
600 रुपये देता.
कशी 600 ला
हा, सर्व 600ला, 550 देता.
600 नको, 500ला दे.
लाल कोळंबी आहे.
चांगली आहे, ताजी मारव्याची आहे, 550 देता बोनी कर.
तर मंडळी इकडे बघताय मार्केटमधून आज आपण खास करून मस्त कोळंबी आणलेली आहे आणि भरपूर कोळंबी आणली. चांगली फ्रेश होती ना मार्केटमध्ये?
चांगली फ्रेश होते.
हा, तर आज मग काय खास करून कोळंबीचं बनवणार आहेस?
मी आज सुकं घालते आणि ह्याचं फ्राय करते अर्ध्याचं.
हा, अच्छा, अर्ध सुका आणि अर्ध फ्राय करणार आहोत. फ्राय करण्यासाठी ही अलगसे आपण काढणार आहोत आणि ह्याचं पूर्ण आपल्याला सुका बनवायचं आहे. तर ह्या सर्व आता सोलून घ्यायला लागतील ना?
मी साफ करून घेते.
हे सर्व साफ करून घेऊया, याचे सर्व सोगे काढून घ्यायचे आपल्याला. तर मंडळी इकडे ना आता आपण kolambi fry करण्यासाठी सर्व मसाला रेडी करतो. इकडे रवा घेतलेला आहे. रवा किती घेतलाय?
मी अर्धी वाटी घेतलेली आहे. इथे 1 चमच मसाला घेते, 1 चमच हळद, 1 चमच मीठ, इथे 2 चमच तांदळाचं पीठ घेते, सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मस्त ना अशा प्रकारे आपल्याला मसाला रेडी करायचा आहे. एवढा पूर्ण बेसिकच मसाला आहे, जास्त ओव्हर गोष्टी लागत नाही. नॉर्मली घरामध्ये ज्या गोष्टी असतात त्याच लागतात. आणि मस्त ना तांदळाचं पीठ पण घातलंय, त्याच्यामुळे क्रंची मस्त आपल्या कोळंबीला फ्लेवर येणार आहे. तर इकडे ना आपला मसाला पूर्ण रेडी झालेला आहे. इकडे आपण कोळंबी पण मॅरिनेट करायला ठेवली होती, मस्त मॅरिनेट झालेली आहे. इकडे आपण तवा गरम करायला ठेवलाय, आतमध्ये तेल घालून सर्व मस्त तेल गरम झालेलं आहे. इकडे आता ना एक एक करून सर्व कोळंबी आपल्याला मसाल्यामध्ये डीप करून घ्यायचंय. मस्त सर्वांना मसाला लावून घ्यायचा आणि रवा फ्रायमध्येच ना मस्त आपल्याला कोळंबी कुरकुरीत होतात. हे बघा अशा प्रकारे सर्व व्यवस्थित मसाला लावून घ्यायचे. ते एक एक करून सोडायला सुरुवात करते तेलामध्ये. इकडे ना सर्व साईडला आपण करून घेतलेत, पुढचे सोडतोय. तर मंडळी इकडे बघते आपली kolambi fry ना मस्त रेडी झालेली आहे. बघते केवढी भारी दिसते, एकदम लाल लाल. आणि रवा फ्राय आपण केलेली आहे, एकदम ना कुरकुरीत दिसतंय बघा, जबरदस्त कलर पण छान आलेला आहे. कोथिंबीर वगैरे सर्व घालून घेतलंय. तर मंडळी इकडे ना फोडणी देण्यासाठी आपण सर्व सामग्री रेडी केलेली आहे. बघताय आपण इकडे ना 2 टोमॅटो घेतलेले आहेत, त्याच्यानंतर इकडे कढीपत्ता आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, इकडे आलं लसूण पेस्ट सर्व आपण बनवलेली आहे, 6-7 लसणीच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा घेऊन ही सर्व पेस्ट बनवले. इकडे आपल्याला बटाटा सुद्धा लागणार आहे, एक बटाटा घेतलाय, हे आपल्याला फोडणीला नाही लागणार आहे, तर आपण शेवटी वरतून घालणार आहोत. हे तुमच्या चॉईसवर आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता. आणि इकडे आपण टोमॅटो आणि कांदा ना अशी लांब लचकच कापलेले आहेत, मस्त आपली ना अशी ग्रेव्ही छान तयार होते. तर तुमच्या चॉईसवर आहे, लांब कापा नाही तर नाही कापले तरी पण चालते. आणि इकडे ना आपण सर्व कोळंबी सुद्धा मस्त सोलून काढलेले आहे, जे आतमधले जे धागे असतात ना ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे असतात. तर इकडे ना आज आपण खास भोगवण्यामध्ये म्हणजे मातीच्या ह्या भांड्यामध्ये आपण कोळंबी सुका बनवणार आहोत. तर तेल तापत ठेवलेलं, आता फोडणीसाठी इकडे आलं लसूण पेस्ट घालून घेतोय. भोगवण्यामध्ये ना मस्त अशी कोणती पण मच्छीची रेसिपी ना एकदम छान तयार होते आणि सुक्कं तर एकदम भारीच लागतो. इकडे हा कढीपत्ता घालतोय, कांदा, कांद्यामध्येच ना कोळंबी सुके एक नंबर लागतो, त्यामुळे कांदा आपल्याला कंपल्सरी घालायचा त्याच्यामध्ये, थोडासा जास्त घातला तर चव भारी लागते. व्यवस्थित सर्व गोष्टी आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत.
मच्छीच्या वारी नेहमी येत असतात. आता इथेच राहणार. मगाशी मच्छी खायला दिलेली दोघांना पण. ए कालू, इथेच बसणार आता, इथेच बसणार.
बघते आपला कांदा ना चांगला परतून झालेला आहे. आता मी टमाटर घालून घेते. कांदा आणि टमाटरची चांगली ग्रेव्ही करायची आपल्याला. आणि या भोगवण्यातला म्हणजे मातीचा स्मेलच चांगला येतो खायला, असा लय भारी मस्त मजा येते खायला. बघते आपला कांदा आणि टमाटर चांगला परतून घेतलेला आहे. अशी चांगली त्यांची ना ग्रेव्ही करून घ्यायची आहे. लाल तिखट आपला घरगुती मसाला घालून घ्यायचा आहे. 2 चमच मी घालते. हळद 1 चमच. चांगला मसाला परतून घ्यायचा.
तर इकडे ना आपली ग्रेव्ही मस्त बनवून रेडी झालेली आहे. कांदा, टोमॅटो आणि सर्व गोष्टी व्यवस्थित आपण परतवून घेतल्यात. तर इकडे ना ही सर्व आता कोळंबी ह्याच्यामध्ये घालून घेतोय. हे बघा, व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय.
अशी कांद्यातली कोलंबी भारी लागते.
हे पण पूर्ण सुकीच बनवतोय. आपल्याला ह्याच्यामध्ये थोडासा शिजण्यापुरता पाणी लागणार आहे.
आता आपण एक बटाटा चिरलेला तो पण घालून घेते. आम्हाला कसे बटाटे म्हणजे लागतात, तुमच्या ह्याच्यावर आहे, तुम्ही घाला नाही तर नका घालू.
पाणी घालून घेतो ह्याच्यामध्ये. थोडासा शिजण्यापुरता पाणी लागणार आहे आपल्याला. पूर्ण आपल्याला सुकं बनवायचं आहे, त्याच्यामुळे
तर मी ह्याच्यात कोकम घालून घेते. तुम्ही ह्याच्या विरुद्ध काय पण आमसूर वगैरे घालू शकता. मीठ 1 चमच घालून घेते.
व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेतोय.
आपल्याला ना आता शिजायसाठी 10 मिनिटं इथे झाकण लावून घ्यायचं आणि गॅस ना कमी करून ठेवायचं.
तर मंडळी इकडे बघताय आपली कोळंबी सुका ना मस्त रेडी झालेली आहे. हा बघताय केवढा भारी दिसतोय. हे बघा, ही सर्व ग्रेव्ही रेडी झाली आणि मस्त आता ना गरम गरम आहे. हा बघा, मस्त शिजल्यात सुद्धा कोळंबी आणि छान रेडी झाले. बघा, कांद्या आणि सर्व टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये आपण कोळंबी सुक्का बनवलेलं आहे. तर इकडे ना आता मी जेवायला बसलेलो आहे. आज बघता इकडे मस्तपैकी आपण kolambi fry बनवलेला आहे. इकडे कोळंबीचा सुका सुद्धा आहे, डाळ आहे, कांदा लिंबू आहे, इकडे ज्वारीची भाकरी आहे आणि इकडे चटणी सुद्धा घेतली kolambi fry खायला. आणि बघताय मस्तपैकी ना आज सर्व कोळंबीचाच बेत आहे. चला तर टेस्ट करून बघूया. आता kolambi fry बघतो. हा बघा, जबरदस्त दिसतंय. शेजवान चटणीमध्ये डीप करायचं नाही खायचं, जबरदस्त लागते बघा. तर इकडे ना आता टेस्ट करतोय आपला kolambi fry.
एकदम मस्त कुरकुरीत झालेला आहे आणि छान लागतोय. शेजवान चटणी बरोबर, कोणती पण चटणी असते ना तिच्याबरोबर खायला मस्त. जबरदस्त. आणि इकडे ना कोळंबी सुका पण मी तुम्हाला ट्राय करून दाखवतो कशा प्रकारे झालंय ते. एकदम जबरदस्त झाला हा पण. तर इकडे ना आम्ही सर्व आता जेवायलाच बसलोय. इकडे पप्पा सुद्धा आहेत आणि आई आहे इकडे. आई, कसा झालाय?
या या सर्वांनी जेवायला, मस्त झालाय.
छान आहे ना? पप्पा, kolambi fry कशी झाली?
मस्त झालं एकदम जबरदस्त.
क्रंची आहे की नाही?
हो, एकदम कुरकुरीत आहे.
हा. तर मंडळी फायनली आता जेवण खाऊन झालेलं आहे आणि एकदम अप्रतिम आपलं जेवण झालं होतं. खास करून आज आपण kolambi fry आणि कोळंबी सुकं बनवला होता. आज आपला ॲक्च्युली मुंबईमधला पहिला दिवस होता आणि पहिला दिवस होता ना, तर काहीतरी स्पेशल बनवायचं होतं. तर विचार केला की मच्छीचा वार आहे तर मच्छी मार्केटमधून मस्त फ्रेश मच्छी आणूया आणि हे करूया. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.